नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आगामी काळात महाराष्ट्रातही मणिपूरसारखे काहीतरी घडेल, शरद पवारांनी व्यक्त केली चिंता, म्हणाले एकत्र येऊन काम करण्याची गरज. महाराष्ट्राचा मणिपूर होण्यासाठी शरद पवारांनी हातभार लावू नये, राज ठाकरेंची टीका. महापालिका निवडणुकीवरून मोदी सरकारलाही टोला. प्रकाश आंबेडकरांचे आरोप मला धक्का देणारे, त्यावर माझा विश्वासच बसत नाही, मनोज जरांगे यांचे वंचितच्या नेत्यांना प्रत्युत्तर. धनंजय मुंडे यांच्यावर पित्ताशयाची यशस्वी शस्त्रक्रिया, आणखी चार पाच दिवस रुग्णालयातच विश्रांती घेण्याचा डॉक्टरांचा सल्ला. विशाळगडावरील हिंसाचार एक प्लॅन होता, जितेंद्र आव्हाडांचा आरोप. शरद पवारांच्या मणिपूर विधानावरील बीजेपीच्या टीकेला प्रत्युत्तर. पुड्या सोडणाऱ्यांनी सरकारला तात्काळ पुरावे द्यावेत, पवारांच्या वक्तव्यानंतर भाजप आक्रमक, चित्रा वाघ यांचा विरोधकांवर पलटवार. हरिभाऊ बागडेंचा आमदारकीचा राजीनामा विधानसभा अध्यक्षांकडे सुपूर्द, राजस्थानचे राज्यपाल म्हणून नियुक्त, लवकरच सूत्रे स्वीकारणार. शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण आता एकाच दिवशी होणार, दोन्ही पक्षांची सुनावणी, चारही पक्षांना बाजू मांडण्याचे आदेश. आणि संसदेत राहुल गांधींचे शेहेचाळीस मिनिटांचे भाषण, महाभारताच्या चक्रव्यूहाची चर्चा, अदानी अंबानींवर गदारोळ, निर्मला यांनी डोके धरले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राज्यातील गरजू आणि वंचित रुग्णांना पाच लाखापर्यंतच्या शस्त्रक्रिया मोफत व्हाव्यात यासाठी राज्य शासनाची महात्मा फुले आणि केंद्र सरकारची पंतप्रधान आरोग्य आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये अनेक खाजगी रुग्णालयांना सवलती दिल्या जातात. त्या सवलती मिळतात की नाही यासाठी जिल्ह्यातील डॉक्टर, आरोग्य विभाग आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या समितीचे केंद्रीय प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी आयोजित केलेल्या आजच्या बैठकीकडे डॉक्टरांनी पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आल्याने बैठकीतच डॉक्टर ओमप्रकाश शेटे चांगलेच संतापले आणि संबंधितांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. पाहुयात डॉक्टर शेटे यावेळी नेमकं काय म्हणाले ते.
म्हणजे तुम्ही मिटिंगला जर समजा एम्पॅनल हॉस्पिटलचे प्रतिनिधी येत असतील तर ह्याच्यात जबाबदार तुम्ही आहेत. ह्याचा अर्थ तुम्ही निरोप दिला नाही किंवा तुम्ही गांभीर्यतेने घेतला नाही मला. असा प्रकार दुसऱ्या जिल्ह्यामध्ये घडला असता तर आतापर्यंत मी काय करायचं केलं असं लक्षात घ्या. जर तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, आमच्याकडून रिव्ह्यू घ्यायचा आहे, तुम्ही सजेशन देता, फोन करता मला किंवा नाही नाही किंवा साहेब पॅकेज वाढवा, असं आहे तसं आहे, या गोष्टीत पैसे आमचे अडकले ते गेलेत, विदाऊट इन एक्सपेक्टेशन मी तुम्हाला मदत करतो. याचा अर्थ मी चांगला आहे, याचा अर्थ वाईट वाईट कृती करायला पाहिजे का मी एखादी? इतकं कसं काय लाईट घेता मला सांगा. मी जिल्ह्यातला म्हणून चला ग्रीवन्स किती दाखवा मला, चला येत नाही त्याचा अर्थ ती चोरी करतायत का? त्यांना फेस करायचं नाही का मला? कोण कोण नाही येत मला सांगा. इथले इथले बीडचे सगळे आले प्रतिनिधी बघा, मला मला जर काउंट करून द्या. मीटिंगचं स्वरूप, गेल्या वेळेचं मीटिंग स्वरूप बघा ना आताचं बघा, चला हे करा, मला काउंट करून द्या.
शिरूर तालुक्यातील जांब येथील स्फूर्ती शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बाजीराव पाटील विद्यालयाच्या वतीने शिक्षण सप्ताहाअंतर्गत जांब गावामध्ये आनंद बाजार भरवण्यात आला. या आनंद बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ, पालेभाज्या, खाऊची दुकाने, चहा पाणी अशी विविध प्रकारच्या दुकानांची मांडणी करत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाला गावकऱ्यांनी व पालकांनी देखील अतिशय चांगला प्रतिसाद दिला. गावकऱ्यांनी आणि पालकांनी विद्यार्थ्यांनी लावलेल्या विविध स्टॉलवरून अनेक वस्तू खरेदी करत विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे प्राचार्य खाडे टीव्ही यांच्या मार्गदर्शनाखाली मोरे, मिसाळ, जामकर, ढास, जायभाय, कराड, खेडकर, पठाण, सोनवणे, मस्के इत्यादी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी गावचे सरपंच अभिजित खाडे, माजी पोलीस अधीक्षक प्रल्हाद खाडे, सुरेश नागरगोजे, हमीदभाई शेख, असलमभाई शेख, शेख अजीम, राजेंद्र नागरगोजे, भारत सातपुते, अतुल सातपुते, अशोक सातपुते व जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक हावळे, कदम यांचीही उपस्थिती होती. बीड शहरातील बार्शी नाका परिसरातील बार्शी रोडवरील दूध डेअरीजवळ असलेल्या मोमीन यांच्या Maharashtra spray painting and colour home या दुकानाला आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास आग लागल्याचे निदर्शनास आले. यावेळी आग विझवण्याचा स्थानिक नागरिकांनी आटोकाट प्रयत्न केला, परंतु आग काही केल्या आटोक्यात आली नाही. त्यामुळे दुकानातील साहित्य जळून खाक झाले. या आगीमध्ये चार लाखांपेक्षाही अधिक आर्थिक नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. सदरील आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज असून सुदैवाने इतर दुकानांना या आगीची झळ न पोहोचल्याने मोठे नुकसान टळले. बीड जिल्ह्यामध्ये लाचखोरीच्या घटना काही केल्या थांबताना दिसत नाहीयेत. शुक्रवार रोजीच गेवराईमध्ये लाच स्वीकारणाऱ्या एका तांत्रिक सहाय्यकावर छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत विभागाने कारवाई केली होती. त्यानंतर चौथ्याच दिवशी गेवराईमध्ये पुन्हा लाचखोरीची घटना समोर आली आहे. वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ देण्यासाठी शिक्षकालाच मुख्याध्यापकाकडून लाचेची मागणी करण्यात आली होती. त्यासाठी दोन हजार सातशे रुपयांची लाच स्वीकारताना मुख्याध्यापकाला बीड लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले आहे. भारत शेषराव येडे वय सत्तावन्न वर्षे, राहणार आश्रमशाळेच्या बाजूला शिक्षक कॉलनी गेवराई असे लाचखोर मुख्याध्यापकाचं नाव असून मुख्याध्यापक येडे हे मन्यारवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कार्यरत आहेत.
या कारवाईने शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून याबाबत गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू आहे. तक्रारदार शिक्षक यांचे वरिष्ठ श्रेणीचे बिल तयार करून मंजूर करून घेण्यासाठी दहा टक्के प्रमाणे दोन हजार सातशे रुपये लाचेची मागणी पंचासमक्ष केली होती. हीच लाचेची रक्कम स्वीकारताना मुख्याध्यापक भारत येडे यांना रंगेहात पकडण्यात आले. सदरील कारवाई ही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बीड येथील पोलीस उपाधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक युनुस शेख, गुलाब बाचेवाड, पोलीस हवालदार सुरेश सांगळे, भारत गारदे, अविनाश गवळी, अंबादास पुरी, गणेश मेहत्रे यांच्या पथकाने केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा मनामध्ये बाळगत बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये राम राऊत सामाजिक प्रतिष्ठानातर्फे केज शहरातील दिव्यांग बांधवांसाठी दिनांक तीन ऑगस्ट शनिवार आणि चार ऑगस्ट रविवार रोजी मोफत कृत्रिम हातपाय उपकरणे वाटप शिबिर आयोजित करण्यात आले आहे. शिबिराचे ठिकाण शिक्षक पतसंस्था हॉल, पंचायत समिती ग्राउंड, केज असे असून या शिबिरामध्ये प्रत्येक दिव्यांग बांधवांना राम राऊत सामाजिक प्रतिष्ठानामार्फत मोफत कृत्रिम हातपाय उपकरणे वाटप केले जाणार आहेत. या शिबिराचे आयोजक शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे राज्यप्रमुख तथा राम राऊत सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री रामहरी राऊत हे आहेत. तरी गरजू रुग्ण व दिव्यांग बांधवांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन राऊत यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.